इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये Uddhav Thackeray हे मागच्या रांगेमध्ये बसल्याचं पाहायला मिळालं. इंडियाला उद्धव ठाकरेंपेक्षा कमल हसन लाडके आहेत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कमल हसनच्याही मागे उद्धव ठाकरेंची जागा होती. उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत जागा कशी काय दिली अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. तर Uddhav Thackeray यांना इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये एकदम शेवटची जागा देण्यात आलेली होती. कमल हसन याच्याही मागे Uddhav Thackeray यांना जागा दिल्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. तर काल इंडिया आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीसाठी Uddhav Thackeray या बैठकीला उपस्थित राहिलेले होते. ते दिल्लीमध्ये गेलेले होते, मात्र त्यांना बैठकीमध्ये शेवटच्या रांगेमध्ये स्थान देण्यात आलेलं होतं. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्या सोबत आहेत. उर्वशी, Uddhav Thackeray बैठकीसाठी दिल्लीला गेलेले होते, मात्र या बैठकीमध्ये त्यांना शेवटचं स्थान देण्यात आलेलं होतं.
नक्कीच आपल्याकडे जे पिक्चर्स आहेत ते तिकडची जागा सांगतात. ज्या प्रकाराने आता ते पिक्चर्स आले आहेत त्यात नक्कीच असं आहे, Uddhav Thackeray हे शेवटच्या रांगेत बसले आहेत. Uddhav Thackeray त्यांच्याबरोबर संजय राऊत आणि बरोबरच आदित्य ठाकरे हे तिन्ही लोक जे आहेत एकत्र बसले आहेत. मात्र आपण सगळे बाकीचे जे मित्र पक्षाचे जे नेते आहेत, मग ते जम्मू काश्मीरचे PDP म्हणा, तिकडच्या ज्या नेते आहेत म्हणजेच मेहबूबा, हे दुसऱ्या रांगेत आपल्याला दिसून येत आहे. तसेच रेवंता रेड्डी ही आपल्याला दुसऱ्या रांगेत दिसतात. आणि अजून जे दुसरे akhilesh yadav जे समाजवादी पक्ष उत्तर प्रदेशमध्ये आहे त्याचे नेते आहेत, तेही दुसऱ्या रांगेत दिसतात. मात्र महाराष्ट्र चे जे मित्रपक्ष आहेत ते कुठे ना कुठे मागे दिसत आहेत. sharad pawar पण पुढच्या 2-3 रांगेत दिसत आहेत, त्यानंतर कमल हसन दिसत आहेत आणि त्यानंतर जे आहे बघितलं तर जे आहे Uddhav Thackeray दिसून येत आहेत.
हो,
तर नक्कीच काय असं
नक्कीच उर्वशी, तर आपण या बैठकीमधली ही दृश्य समोर आलेली आहेत आणि या बैठकीमध्ये Uddhav Thackeray यांना शेवटच्या रांगेत बसवलेलं होतं. म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे काही नेते मंडळी या बैठकीसाठी गेलेली होती त्या सर्व नेते मंडळींना शेवटच्या रांगेमध्ये बसवल्यानं अनेक वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सोबतच sharad पवारही या बैठकीला उपस्थित होते आणि या शरद पवारांना देखील दुसऱ्या तिसऱ्या रांगेमध्ये बसवण्यात आलेलं होतं. तर उद्धव ठाकरेंपेक्षा कमल हसन इंडिया आघाडीला लाडके झालेत का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये Uddhav Thackeray यांना शेवटच्या रांगेमध्ये बसवण्यात आलेलं होतं, तर त्याच्या आधीच्या रांगेमध्ये कमल हसन यांना स्थान देण्यात आलेलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रामधील महत्त्वाचे नेते Uddhav Thackeray यांना इंडिया आघाडी मानते, मात्र इंडिया आघाडीनं त्यांना शेवटचं स्थान दिल्यामुळे अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत.
तर मतदार यादी संदर्भात आणि अनेक मुद्द्यांसंदर्भात इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये बैठक पार पडली. यामध्ये राहुल गांधी यांनी अनेक आरोप केले आणि याच बैठकीला Uddhav Thackeray उपस्थित राहिलेले होते. केवळ उद्धव ठाकरेच नव्हे तर संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि इतर नेते मंडळी देखील उपस्थित होती. मात्र या बैठकीमध्ये इंडिया आघाडीनं Uddhav Thackeray आणि त्यांच्या इतर नेते मंडळींना शेवटच्या रांगेमध्ये स्थान दिलेलं होतं. तर विरोधकांकडून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधण्यात आलेला आहे. ठाकरे शेवटच्या रांगेमध्ये बसलेले आहेत अशी भाजपकडून खिल्ली उडवण्यात आली आहे. या फोटोमध्ये स्वाभिमान शोधून दाखवा असं देखील भाजपनं म्हटलंय. तर भाजपनं अशी ही पोस्ट केलेली आहे. या फोटोमध्ये स्वाभिमान शोधून दाखवा अशी पोस्ट करत भाजपनं उद्धव ठाकरेंची खिल्ली उडवली आहे.
Zee 24 Taas.